नमस्कार, मी Rahul Kulkarni नागपूरमधून तुमचं स्वागत करतो. आज श्री विजय कुंभार आणि श्रीमती अंजली दमानिया ह्या दोघांनी काही महत्वाचा प्रश्न ह्या मुंढवा जमीन व्यवहारासंदर्भामध्ये उपस्थित केला. एक विजय कुंभारांचा प्रश्न मला व्हॅलिड वाटतो आणि अंजली दमानिया यांचा नवीन खुलासा सुद्धा, की ज्या संदर्भामध्ये आता रोहित पवार यांचं सुद्धा नाव ह्या सगळ्या प्रकरणाशी जोडलं जातं. विजय कुंभारांनी असं म्हटलं आहे की विरोधी पक्षाने, म्हणजे त्या बोलण्याचा जर अर्थ घेतला तर विरोधी पक्षाने अजित पवार यांच्या प्रकरणाच्या निमित्तानं, म्हणजे त्यांच्या चिरंजीवाच्या प्रकरणाच्या निमित्तानं सभागृहामध्ये गदारोळ करणं अपेक्षित होतं. कारण महाराष्ट्रातला हा सगळ्यात मोठा अलीकडच्या काळात उघड झालेला जमीन घोटाळा, 1800 रुपये कोटी किंमत असलेली जमीन 300 कोटी रुपयामध्ये खरेदी केली आणि त्याच्यासाठीची जी स्टॅम्प ड्युटी आहे तीही भरली नाही. तो व्यवहार रद्द केला असं म्हणतात, तो व्यवहार आज तागायत रद्द झाला नाही आणि त्याच्यानंतर 21 कोटी रुपयाचा दंड अधिक 21 कोटी रुपयाचा मूळचा असलेला कर तो पण भरला नाही. तर मग असं असताना सभागृहामध्ये ह्या विषयावरती विरोधकांनी किती दनादन चर्चा करणं अपेक्षित होतं. आज तिसरा दिवस आहे, विरोधी पक्षातला एकही आमदार एका ओळीचं कसा बोलला नाही असं विजय कुंभार यांचा प्रश्न आहे. त्यांनी त्या संदर्भामध्ये ट्विटही केलंय आणि पुढे जाऊन ते असं म्हणाले की जर या प्रकरणाची चर्चा झाली तर मग इतर अनेक प्रकरणाची चर्चा होईल, कोणाला कशी जमीन दिली वगैरे, त्यामुळं आळीमिळी गुपचिळी आहे. खरं तर याचे दोन अर्थ होतात. एक म्हणजे या संदर्भामध्ये जी कमिटी स्थापन झालेली आहे विकास खरगे यांची, त्या कमिटीचं काम चालू आहे असं साधारणपणे सत्ताधारी घटक पक्षाकडनं सांगितलं गेलं असतं आणि त्या कमिटीला मुदतवाढ दिलेली आहे, त्यामुळे मुदतवाढ झाल्यानंतर ते बघू वगैरे असं सांगितलं गेलं असतं. पण विरोधी पक्षाचं काम होतं की ह्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करणं, पण ते प्रश्न उपस्थित केले का? तर आज अधिवेशनाचा तिसरा दिवस असताना प्रश्नच उपस्थित झालेला नाहीये पार्थ पवार यांच्या जमिनीच्या व्यवहाराच्या संदर्भात. म्हणजे विजय कुमार यांचं तर असं मत आहे की जर हा प्रश्न उपस्थित केला असता विरोधकांनी तर अक्षरशः त्यांना उपमुख्यमंत्र्याच्या राजीनाम्याची मागणी करता आलेली असती. आज मला सुद्धा हा प्रश्न पडला नागपूरमध्ये आल्यानंतर की विरोधकांनी काय केलं 2 दिवसामध्ये. पहिला दिवस फ्लोअर मॅनेजमेंटमध्ये गेला, ते आदित्य ठाकरे यांचं नाव आलं आणलं गेलं, त्याच्यावर दिवसभर चर्चा झाली. दुसऱ्या दिवशी चर्चा झाली ती विजय वडेट्टीवार आणि सतेज पाटील यांच्या नावाची. खरं तर त्यांना भास्कर जाधव आणि म्हणजे विजय वडेट्टीवार आणि अनिल परब यांच्या नावाची, महाविकास आघाडीला भास्कर जाधव आणि सतेज पाटील या नावाची अपेक्षा होती. म्हणजे दुसरा दिवस त्याच्यामध्ये गेला. तिसऱ्या दिवशी म्हणजे आज काहीतरी शेतकऱ्यांच्या संदर्भात अनुदानावरती चर्चा होणार आहे असं म्हणतात. काय चर्चा होणार आहे? एक तर सरकारनं त्या संदर्भामध्ये ऑलरेडी 31,000 कोटी रुपयाचं नवीन पॅकेज घोषित केलंय. केंद्र सरकारनं सुद्धा कालच देशाच्या संसदेमध्ये सांगितलं की आम्ही त्यांना वाढीची मदत देऊ. आता खरं तर आकडेच फक्त काढायचे, ती वाढीची मदत किती हजार कोटी रुपयाची असेल. म्हणजे विरोधी पक्ष इतका मोठा महाराष्ट्रातला मिळून आल्यानंतर सुद्धा आणि मिळी गुपचिळी आहे. आणि विजय कुमारांचं मत आहे की हे सबकी मिली भगत आहे आणि ती सबकी मिली भगत असल्यामुळेच कुणीच काही बोलत नाही. माझ्या मते श्री अजित पवार यांचं अर्थमंत्री पद हे याच्यातलं फार क्रुशल घटक आहे. एखाद्या आमदाराने फारच आरडाओरड केली तर याची खात्री आहे का की अजित पवार यांच्याकडनं त्रास होणार नाही? कारण मधल्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या मंडळींनी असे आरोप केले होते की जे अजित पवारांच्याकडे गेले नाहीत तर त्यांच्यावरती काही कारवाया झाल्या, त्यांच्या मतदारसंघामध्ये विकास निधी मिळाला नाही वगैरे वगैरे. तर ह्या सगळ्या घटना पाहता, या सगळ्या घडामोडी पाहता अजित पवार यांच्या संदर्भामध्ये कोणताही मुद्दा विरोधी पक्षानं इथं उपस्थित केला नाही. इनफॅक्ट अजित पवारांचं नाव सुद्धा ह्या सगळ्या दरम्यान आलं नाही. आणि एवढंच नाही तर त्याची आत्ता येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा चर्चा होईल की नाही याबद्दल विजय कुंभार यांना काही खात्री वाटत नाही. अंजली दमानिया यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यांच्या टीकेवरती, टीकेच्या घावावरती दिसतंय मला की अजित पवार हे अगदी सुरुवातीपासून आहेत आणि अजित पवारांनी फार सूचकपणे म्हटलं की कोणत्याही निवडणुका आल्या की माझ्यावरती आरोप होतात. पण मला कमाल वाटली ती रोहित पवारांची. आणि रोहित पवारांनी असं म्हटलं की अंजली दमानिया यांनी सुपारी घेतलेली वगैरे वगैरे. कुणासाठी? जेव्हा त्यांच्या काकावरती ते आरोप झाले. पण आता अंजली दमानिया यांनी आज नवीनच आरोप केला आणि त्यांच्यामध्ये माजी महापौर मगर कुटुंबातले, कारण सतीश मगर हे रोहित पवारांचे सासरे, आता त्या मगर कुटुंबातल्या एका सदस्यांनीच हा व्यवहार 2018 साली या जमिनीचा केला होता, असा नवीनच बॉम्ब अंजली दमानिया यांनी फोडला. त्यांच्यामध्ये 2018 साली तो व्यवहार झाला होता. त्या व्यवहारात पूर्ण पैसे वगैरे देऊन झाले की नाही माहित नाही मला, पण तो व्यवहार झाला. पण त्यावेळेला गिरीश बापट हे पुण्याचे पालकमंत्री होते आणि राष्ट्रपती राजवट काही काळासाठी लागली. मला आठवत नाही का पृथ्वीराज चव्हाणांच्या काळामध्ये राष्ट्रपती राजवट लागली होती. नंतरची जी राष्ट्रपती राजवट लागली ती अजित पवार आणि शरद पवार, माफ करा, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचा जो शपथविधी सोहळा 2019ला झाला त्या एका विशिष्ट काळामध्ये, तर त्या काळातला तो व्यवहार आहे का माहित नाही मला, पण तसं अंजली दमानिया म्हणतायत. आणि त्यांच्या मते आता मगर कुटुंबातल्या सदस्यांनी या संदर्भामध्ये जो व्यवहार केला होता, अपरोक्षपणे त्यांचा रोख जो दिसतोय तो रोहित पवारांकडे आहे. मधल्या काळामध्ये रोहित पवारांनी त्यांच्या पक्षातल्या बऱ्याच मंडळींनी अंजली दमानिया यांच्यावरती बरेच आरोप केले होते. त्या कॉन्टेक्स्टमध्ये पाहिलं तर ह्या आरोपाची गंभीरता आपल्याला लक्षात येते. आणि पुन्हा ते दिसतं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये ना सुप्रिया सुळे बोलल्यात, शरद पवारांनी फक्त एकच स्टेटमेंट केलं की पार्थ पवारावरती गुन्हा का नाही दाखल झाला ते मुख्यमंत्र्यांना विचारा. बरोबर आहे त्यांचं म्हणणं. रोहित पवारांनी या संदर्भामध्ये की जे रोज उठून सरकारला वेगवेगळे प्रश्न विचारतात त्यांनी पण एकही प्रश्न विचारला नाही. त्यामुळं असं सूचित केलंय ह्या दोन समाजसेवकांनी की सगळ्यांची आळीमिळी गुपचिळी आहे, सगळेजण मिळूनच राहतायत विरोधी पक्ष आणि ते. आणि मग मला कधी कधी असा प्रश्न पडतो त्याच्या पुढे जाऊन की जर असंच राजकारण सामोपचाराचं महाराष्ट्रामध्ये होणार असेल तर महाराष्ट्रातल्या जनतेनं तुम्हाला का निवडून द्यावं?
त्याच्यापेक्षा जे आत्ताचे सत्ताधारी घटक पक्ष आहेत त्यांना तर माहिती आहे निवडणुका कशा जिंकायच्या, ते तसंच वागतात, करतात. लाडकी बहीण आणतील, आणखी काहीतरी योजना आणतील, धार्मिक ध्रुवीकरण होईल, पण तुमचे नंबर्स कधीच लागणार नाहीत. कारण तुम्ही ज्या पद्धती, कारण बघा श्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्ष नेता म्हणून काय उत्तम काम केलं होतं, तुम्हाला इकडे तिकडे सुद्धा बघायची गरज नाही. विद्यमान मुख्यमंत्र्यांच्या विरोधी पक्ष कार्यकर्ते काळातला जरी त्यांचं काम बघितलं तर तुमच्यासमोर एक मोठं उदाहरण आहे. आता ते मुख्यमंत्री आहेत, त्यांना घेरण्याची पूर्ण संधी तुम्हाला आहे, तरी सुद्धा तुम्ही काहीही करत नाहीयेत असं श्रीमती अंजली दमानिया आणि विजय कुंभार यांचं मत आहे. या संदर्भामध्ये जर मगर कुटुंबाकडनं काही खुलासा आला तर त्या संदर्भामध्ये आपण बोलू. बहुधा रोहित पवार असं म्हणाले की मगर कुटुंबाचं <clears throat> शेतकऱ्याप्रती मोठं काम आहे, शेतकऱ्याप्रती काही प्रमाणामध्ये ते खरं आहे की जेव्हा मगरपट्टा विकसित झाला तेव्हा ते जे भागधारक होते त्यांना मोठे लाभ झाले आणि ते सतीश मगर यांच्या कल्पनेतनं आलेलं ते मगरपट्ट्याचं जे काही प्रारूप आहे ते, आणि all credit goes to Satish Magar. पण त्याचा आणि ह्या सगळ्या घटनेचा काय संबंध आहे? जे नितीन मगर यांच्या संदर्भामध्ये आरोप झालेत तर त्याचा खुलासा मगर कुटुंबियांच्याकडनं होणं अपेक्षित आहे. अंजली दमानिया यांनी काही पुरावे आणि कागदपत्र दिली आहेत, पण व्यापक पटावरती असं दिसतं आहे की विजय कुंभार जे म्हणतायत त्याप्रमाणे या सगळ्या प्रकरणामध्ये आता खरोखरच पार्थ पवारच्या संदर्भामध्ये राज्य सरकार काही करेल का? कारण विरोधी पक्षच काही करत नाहीये. आता त्यातल्या समजा सत्ताधारी घटक पक्षातल्या एखाद्या घटकाला वाटत असेल की या संदर्भामध्ये कठोर कारवाई व्हावी, कोण करणार? जर विरोधी पक्षच काही बोलणार नसेल तर कोण त्याच्यासाठी पुढे येणार? हा खरा गंभीर मुद्दा आहे. मधल्या काळामध्ये काही गोष्टी नव्याने समोर आल्यात. एक म्हणजे शीतल तेजवानी, जिने रणबीर कपूरला कधीच्या एका फ्लॅटच्या व्यवहारामध्ये कायदेशीर समन्स बजावले, रणधीर कपूर अभिनेता. आणि अशा आता शीतल तेजवानीकडनं काही कागदपत्र जप्त केलेली आहेत. त्यातला जो 400 कोटी रुपयाचा व्यवहार 300 कोटीचा आहे, त्यातले काही व्यवहाराचे दस्तावेज त्यांना पकडले गेले आहेत. खरं तर दिग्विजय पाटलाला अटक होऊ शकते असं आता मला दिसतं आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. आणि दिग्विजय पाटलावरतीच हे प्रकरण संपेल की काय असा जो विजय कुंभार आणि मंडळींना वाटतं तसंही होण्याची शक्यता आहे. पण नागपुरात आज दिवसभर, उद्या, परवा, तेरवा जे काही 10 दिवसाचा कालावधी मिळालाय तो खरं तर खूप पुरेसा कालावधी आहे महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेण्यासाठी. पण बघा बरं, गेल्या 2 दिवसातल्या सगळ्या बातम्या जर बघितल्या तर I will give 100 out of 100 marks to ruling dispensation, की ज्या सत्ताधारी घटक पक्षानं विरोधी पक्षाच्या विरोधातलं फ्लोअर मॅनेजमेंट उत्तम केलंय आणि विरोधी पक्षातल्या नेते मंडळींचे अनेकांचे हात दगडाखाली असल्यामुळं त्यांनाही काही करता येत नाही असं जे विजय कुमार म्हणतात ते बरोबर आहे. थांबूया आपण इथे.